नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भारतीय सैन्य म्हणाले, पाकने युद्धबंदी तोडल्यास जोरदार प्रत्युत्तर देऊ. ऑपरेशन सिंदूरमध्ये शत्रूचे चाळीस सैनिक अधिकारी मारले तर शंभरहून जास्त दहशतवादी ठार. पुण्यात हमासच्या समर्थनार्थ काही तरुणांनी वाटले पोस्टर, जमावाची पोस्टर वाटणाऱ्यास मारहाण, परिसरात तणावाचे वातावरण. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर विरोधकांनी राजकारण करू नये, त्याचा उलट परिणाम होईल, शिवसेना नेत्याचा काँग्रेसला इशारा. आणि असे महत्त्वाचे निर्णय प्रेस समोर घ्यायचे नसतात, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चावर प्रफुल्ल पटेलांचे सूचक विधान, राजकीय वर्तुळात खळबळ. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस यंदा थाटामाटात न साजरा करता भारत मातेच्या एकतेचा संदेश देण्यासाठी व देशाच्या सीमांचे संरक्षण करणाऱ्या वीर जवानांच्या सन्मानार्थ पाटोदा येथे आज दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली पाटोदा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे समाप्त झाली. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. हातात तिरंगा आणि मुखात देशभक्तीपर घोषणा, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय संविधान अशा घोषणांनी वातावरण देशभक्तिमय होऊन गेले होते. जनतेतून वंचित बहुजन आघाडीच्या या उपक्रमाचे कौतुक होत आहे.
वीस एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी जो आतंकवादी हल्ला झाला, त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये जे पर्यटक त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते, निष्पाप असे पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, शहीद झाले. त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. या युद्धामध्ये आपले भारतीय जवान काही शहीद झालेले आहेत. त्या भारतीय जवानां शहीद झाल्यावर एक श्रद्धांजली आणि आपण भारतीय सैन्यांच्या सोबत आहोत. भारतीय सैन्यांचं मनोबल वाढण्यासाठी पक्षाच्या वतीनं साहेबांच्या आदेशानं आज राज्यभर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं आज पाटोदा या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. ती तिरंगा रॅली काढून या देशातला, या राज्यातला, या जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक हा सैनिकांच्या सोबत आहे. सैनिकांच्या प्रती आमची भावना आहे आणि असंच सैनिकांचं मनोधैर्य वाढण्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकानं सैन्यांच्या पाठीमागं ताकदीने उभं राहिलं पाहिजे. सैन्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे. आपल्या सैन्यांचं मनोधैर्य जर वाढलं, देशावर जर सैनिक लढत असेल तर त्या सैनिकाला आपण इकडनं पाठबळ दिलं पाहिजे.
बीड शहरातील शिवाजीनगर, मित्रनगर, दत्तनगर भागातील युवा नेते संदीप उबाळे यांनी बीड शहरात चालू असलेल्या पाणी टंचाईबाबत सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत संवेदनशीलतेचे एक आदर्श उदाहरण समोर ठेवले आहे. बीड शहरात गेल्या महिनाभरापासून नळाला पाणीच आलेले नसल्यामुळे शहरातील नागरिकांचे पाण्यासाठी प्रचंड हाल होत आहेत. एक हंडाभर पाण्यासाठी ते वनवन भटकंती करत आहेत.
नागरिकांचे होणारे हे हाल पाहून युवा नेते संदीप उबाळे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत स्वखर्चातून मित्रनगर, दत्तनगर तसेच शिवाजीनगर भागातील नागरिकांना समोर स्वतः उपस्थित राहून टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा करत आहेत. अशा या कठीण प्रसंगी संदीप उबाळे यांनी मोफत पाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिक उबाळे यांचे आभार मानत आहेत. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत_काँवत यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी एकापाठोपाठ एक अशा धडाकेबाज कारवायांचे सत्र चालूच ठेवले आहे. आज पुन्हा एकदा पोलीस अधीक्षकांनी परळी व अंबाजोगाई तालुक्यात संघटितरित्या दहशत माजवणाऱ्या एका टोळीवर मकोका व एमपीडीए अंतर्गत मोठी कारवाई केली असून त्यामुळे जिल्ह्यातील गुन्हेगारांमध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाच्या आदेशावरून परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील फिर्यादी सहदेव वाल्मिक सातभाई वय अठ्ठावीस वर्षे, व्यवसाय शेती, राहणार तडोळी, तालुका परळी, जिल्हा बीड हे दिनांक अठरा दहा दोन हजार तेवीस रोजी तडोळी येथून परळी वैजनाथ येथे ट्रॅक्टरच्या कामासाठी व हप्ता भरण्यासाठी घरातून दोन लाख सत्तर हजार रुपये घेऊन मोटारसायकलवर आले असता पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी त्यांना आडवी लावून फिर्यादीस रघुनाथ फड व इतर सात ते आठ जण यांनी मिळून काठ्यावर लोखंडी रॉडने जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करत त्यांच्या खिशातील दोन लाख सत्तर हजार रुपये काढून घेतले. फिर्यादीने आरडाओरड केल्यामुळे लोक जमा झाल्याने आरोपी हे स्कॉर्पिओ गाडीतून पळून गेले, परंतु जाताना तू वाचलास, नंतर आम्ही तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन गेले. सदर गुन्ह्याच्या तपासात परळी शहर पोलिसांनी आरोपीचा बारकाईने शोध घेऊन मुख्य आरोपी टोळी प्रमुख रघुनाथ रामराव फड वय तीस वर्षे, राहणार रामनगर, तालुका परळी, जिल्हा बीड यास दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक केली. तसेच आरोपी जगन्नाथ विक्रम फड वय पंचेचाळीस वर्षे, राहणार बजरंगनगर, परळी वैजनाथ, सुदीप रावसाहेब सोनवणे वय अठ्ठावीस वर्षे, राहणार सिद्धार्थनगर, परळी, बालाजी अंकुश दहिफळे वय चोवीस वर्षे, राहणार माणिकनगर, परळी वैजनाथ, विलास बालाजी गीते वय सत्तावीस वर्षे, राहणार नंदागौळ, तालुका परळी यांना दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करून तपास करण्यात आला. या टोळीने आजपर्यंत संघटितरित्या पोलीस ठाणे परळी शहर, संभाजीनगर, अंबाजोगाई ग्रामीण हद्दीत एकूण दहा गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे, ज्यात खुनाचा प्रयत्न, दंगा करणे, कट रचणे, अवैध शस्त्र बाळगणे, जबरी चोरी करणे, दरोडा टाकणे, सरकारी कामात अडथळा आणणे यासारखे गंभीर स्वरूपाचे एकूण दहा गुन्हे केलेले असून त्यापैकी नऊ गुन्ह्यांची दखल न्यायालयाने घेतलेली असून एक गुन्हा पोलीस तपासावर आहे. सर्व गुन्हे दहा वर्षाच्या आतील असून तीन वर्षापेक्षा जास्त शिक्षेस पात्र आहेत. त्यावरून तपास अधिकारी परळी शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री रघुनाथ नाचन यांनी अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई व उपविभागीय पोलीस अधीक्षक अंबाजोगाई यांच्या मार्गदर्शनाखाली सदर टोळीविरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार करून दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षकांना सादर केला. पोलीस अधीक्षकांनी दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी सदर प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र छत्रपती संभाजीनगर यांना सादर केला. विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी नमूद गुन्ह्यात मकोका कलम अंतर्भूत करण्याची परवानगी दिल्याने पोलीस अधीक्षक बीड यांनी सदर प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अंबाजोगाई श्री अनिल चोरमले यांच्याकडे दिला व मकोका कायद्याचे कलम समाविष्ट करण्याबाबत आदेशित केले. सदर गुन्ह्यातील जामीन मंजूर झालेल्या चार आरोपींचा जामीन रद्द करण्यासाठी तपास अधिकाऱ्यांनी प्रस्ताव न्यायालयात सादर केलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले, एल सी बीचे पी I Usman Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली P I Raghunath Nachan, A P I Yogesh Shinde, अंमलदार पंडित पांचाळ, धनश्री भताने, किशोर घटमळ, पोलीस ठाणे परळी शहर, तसेच A P I Abhimanyu Awtade, Nilesh Thakur, Vibhishan Chavan, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केली. तर भविष्यातही बीड जिल्ह्यात धुमाकूळ घालणाऱ्या गुन्हेगारांवर तसेच कायद्याला न जुमानणाऱ्या व्यक्तीविरुद्ध मकोका व एम पी डी ए कायद्याअंतर्गत अशाच कठोरात कठोर कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी यावेळी दिले आहेत. पोलीस अधीक्षकांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. आज रविवार दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील गोदावरी नदीकाठी वसलेले गाव मोगरा येथे जागृत देवस्थान श्री नरसिंह जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी पत्रकार अविनाश जोशी, दिगंबर कुलकर्णी, दिलीप कुलकर्णी, महादेव कुलकर्णी, राम जोशी यांच्यासह नरसिंह भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.